इयत्ता 7वी, विषय सामान्य विज्ञान, धडा 19वा, चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म. मुलांनो, आज आपण चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म या पाठाचा अभ्यास करणार आहोत. तुम्ही कधी एखाद्या ऑफिसमध्ये टेबलावर ठेवलेले पिन होल्डर पाहिले आहे का?
हो बाई, त्यामध्ये टाचण्या ठेवलेल्या असतात आणि होल्डरच्या तोंडाशी टाचण्या चिकटतात.
बरोबर, कारण होल्डरच्या तोंडाशी चुंबक असतो. ज्या पदार्थांकडे लोखंड, निकेल, कोबाल्ट इत्यादींपासून बनवलेल्या वस्तू आकर्षल्या जातात अशा पदार्थाला चुंबक असे म्हणतात. चुंबक हा विविध आकारांचा असतो. तो उपयोगानुसार बनवला जातो. आजकाल अनेक यंत्रे, उपकरणे यामध्ये चुंबकाचा वापर केला जातो. त्यास मानवनिर्मित चुंबक असे म्हणतात. दैनंदिन व्यवहारामध्ये आपण पट्टी चुंबक, चकती चुंबक, नालाकृती चुंबक, वर्तुळाकार चुंबक, दंडगोलाकार चुंबक तसेच लहान आकाराचे बटनाप्रमाणे दिसणारे चुंबक वापरतो. मुलांनो, आपल्या घरामध्ये व परिसरात चुंबकाचा उपयोग कोठे व कसा होतो ते पाहूया. विद्युत घंटेत विद्युत चुंबकाच्या रूपाने, विद्युत पंख्यात विद्युत चुंबक असतो. पाणी खेचण्याच्या पंपात चालित्र असते, त्यात विद्युत चुंबक असतो. इमारतीत असलेले उद्वाहन म्हणजेच लिफ्ट तसेच जहाजांवर अवजड लोखंडी सामान चढवणारी क्रेन यातही विद्युत चुंबक वापरलेला असतो. सांगा पाहू, मुक्तपणे टांगलेला चुंबक कोणत्या दिशेला स्थिरावतो? नाही माहीत? बरं, मग मीच सांगते. विल्यम गिल्बर्ट या शास्त्रज्ञाने काढलेल्या अनुमानानुसार पृथ्वी हाच एक मोठा चुंबक आहे. या पृथ्वी चुंबकाचा चुंबकीय उत्तर ध्रुव हा पृथ्वीच्या भौगोलिक दक्षिण ध्रुवाजवळ तर चुंबकीय दक्षिण ध्रुव हा पृथ्वीच्या भौगोलिक उत्तर ध्रुवाजवळ असतो. त्यामुळे मुक्तपणे टांगलेल्या चुंबकाचा उत्तर ध्रुव हा पृथ्वी चुंबकाच्या चुंबकीय दक्षिण ध्रुवाकडे आकर्षिला जातो. तसेच टांगलेल्या चुंबकाचा दक्षिण ध्रुव पृथ्वीच्या भौगोलिक उत्तर ध्रुवाकडे आकर्षिला जातो. त्यामुळेच मुक्तपणे टांगलेला चुंबक दक्षिणोत्तर दिशेतच स्थिर राहतो. उत्तर ध्रुव एन ने दर्शवितात तर दक्षिण ध्रुव एस ने दर्शवितात. एन म्हणजे नॉर्थ आणि एस म्हणजे साऊथ. मग आता मला सांगा, चुंबकाच्या टोकांना काय नावे दिली आहेत आणि का?
चुंबकाच्या दोन टोकांना उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव अशी नावे दिली आहेत, कारण ते नेहमी उत्तर व दक्षिण दिशा दर्शवितात.
बरोबर. मग आता तुम्हाला चुंबकाची महत्वाची काही वैशिष्ट्य सांगते. चुंबक मुक्तपणे टांगला की नेहमी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होतो, हे आताच आपण पाहिले. तसेच लोखंड, निकेल, कोबाल्ट या धातूंच्या वस्तू चुंबकाकडे आकर्षिल्या जातात. दोन चुंबकांच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण आणि विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते.
चुंबकाचे जे दोन ध्रुव असतात ते एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. म्हणजेच एका चुंबकाचे तुम्ही दोन भाग केले तर तुम्हाला दोन स्वतंत्र चुंबक मिळतात आणि प्रत्येक भागात एक उत्तर व एक दक्षिण ध्रुव हा असतोच आणि त्या दोन्ही ध्रुवांमध्ये चुंबकीय बल एकवटलेले असते. चुंबक कोणत्या धातूंपासून तयार केलेला असतो? तर लोह, कोबाल्ट व निकेल यांच्या संमिश्रापासून बनवतात. तसेच निपरमॅग या लोह, निकेल, ॲल्युमिनियम व टायटॅनियम यांच्या संमिश्रापासून चुंबक बनवतात किंवा अल्निको हा ॲल्युमिनियम, निकेल व कोबाल्ट यांच्या संमिश्रापासून बनवलेला चुंबकीय संमिश्र आहे. चुंबकत्व, मॅग्नेटिझम. मुलांनो, येथवर आपण चुंबकाची माहिती करून घेतली. आता आपण चुंबकत्व म्हणजे काय ते पाहणार आहोत. चुंबकत्व म्हणजे चुंबक एखादी वस्तू आकर्षून घेतो, त्यामुळेच किंवा चुंबकीय बलामुळे त्या वस्तूचे विस्थापन होते. कारखाने, कचरा डेपो, बंदरे अशा ठिकाणी मोठ्या वस्तूंची हलवाहलव करावी लागते. त्यासाठी क्रेनमध्ये चुंबक वापरतात. चुंबकीय बलामुळे कार्य होते. यावरून चुंबकत्व ही एक प्रकारची ऊर्जा आहे हे आपल्या लक्षात येते. आता आपण पाहूया चुंबकत्व कसे निर्माण होते, तर त्या निर्माण करण्याच्या पद्धती कोणत्या. त्यासाठी आपण प्रयोग करून पाहूया. या प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे एक पोलादी पट्टी, पट्टी चुंबक, लोखंडी कीस, दोरा इत्यादी. कृती. मुलांनो, सर्वप्रथम एक पोलादी पट्टी घ्या आणि ती टेबलावर ठेवा. त्या पट्टीच्या एका टोकाला अ असे नाव द्या आणि दुसऱ्या टोकाला ब असे नाव द्या. नंतर एक पट्टी चुंबक घ्या. आताच आपण पाहिले की पट्टी चुंबकाला एन ध्रुव आणि एस ध्रुव असतो. पट्टी चुंबकाचा एन ध्रुव पोलादी पट्टीच्या अ टोकावर टेकवा आणि पोलादी पट्टीच्या ब टोकाकडे घासत न्या. मग पुन्हा पट्टी चुंबकाचा एन ध्रुव पोलादी पट्टीच्या अ टोकापासून ब टोकापर्यंत घासत न्या. पुन्हा पट्टी चुंबक उचलून त्याचा एन ध्रुव पोलादी पट्टीच्या अ टोकाकडून ब टोकाकडे घासत घेऊन जा. हीच कृती 15 ते 20 वेळा करा. ही कृती करून झाल्यावर पोलादी पट्टी लोखंडी किसाजवळ नेऊन काय होते त्याचे निरीक्षण करा. नंतर पट्टी दोऱ्याने मुक्तपणे टांगून त्याचे निरीक्षण करा. सांगा, काय दिसते आहे?
बाई, पोलादी पट्टीला लोखंडाचा कीस चिकटलेला दिसतो.
छान. आपण तर बघितले आहे की लोखंडाचा कीस हा फक्त चुंबकाला चिकटतो. मग असे का झाले? कारण आपण पट्टी चुंबक पोलादी पट्टीवर 15 ते 20 वेळा घासल्यामुळे त्या पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण झाले. या निर्माण झालेल्या चुंबकत्वामुळे पोलादी पट्टीकडे लोखंडाचा कीस आकर्षिला गेला.
चुंबकत्व निर्माण करण्याच्या या प्रक्रियेला एकस्पर्शी पद्धत म्हणतात. पण थोड्या वेळाने हा पोलादी पट्टीला चिकटलेला लोखंडाचा केस खाली पडेल, कारण पोलादी पट्टीत चुंबकाच्या सहाय्याने निर्माण केलेले चुंबकत्व हे एकस्पर्शी पद्धतीचे असल्याने ते कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते. म्हणून पोलादी पट्टीला चिकटलेला केस जास्त काळ चिकटून राहत नाही. म्हणजे या प्रयोगातून असे लक्षात येते की चुंबकाच्या सहाय्याने आपण पोलादी पट्टीमध्ये चुंबकत्व तयार करू शकतो, पण असे तयार केलेले हे कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते. आता आपण पुन्हा दुसरा एक प्रयोग करूया. त्या प्रयोगात तयार होणारे चुंबकत्व जास्त क्षमतेचे व दीर्घकाळ टिकणारे असेल. मुलांनो, हा प्रयोग करताना लागणारे साहित्य: पोलादी पट्टी, 2 पट्टी चुंबक, दोरा, लोखंडी कीस. कृती. सर्वप्रथम एक पोलादी पट्टी घ्या व ती टेबलावर ठेवा. त्या पट्टीच्या एका टोकाला अ असे नाव द्या आणि दुसऱ्या टोकाला ब असे नाव द्या. नंतर 2 पट्टी चुंबक घ्या. हे दोन्ही पट्टी चुंबक पोलादी पट्टीच्या मध्यभागावर टेकवा. पण टेकवताना एका पट्टी चुंबकाचा एस ध्रुव तर दुसऱ्या पट्टी चुंबकाचा एन ध्रुव टेकवा. आता चुंबकाचा एस ध्रुव पोलादी पट्टीच्या अ टोकाकडे घासत न्या आणि दुसऱ्या पट्टी चुंबकाचा एन ध्रुव पोलादी पट्टीच्या ब ध्रुवाकडे घासत न्या. पुन्हा दोन्ही चुंबक पट्ट्या उचलून पोलादी पट्टीच्या मध्यावर ठेवा आणि कडेपर्यंत न्या. हीच कृती 15 ते 20 वेळा करा. 15 ते 20 वेळा ही कृती केल्यावर पोलादी पट्टी लोखंडाच्या खिसाजवळ न्या आणि काय होते त्याचे निरीक्षण करा. नंतर पोलादी पट्टी मुक्तपणे टांगून तिचे निरीक्षण करा. हे निरीक्षण करत असताना तुमच्या काय लक्षात आले ते सांगा.
बाई, आपण जो एकस्पर्शी पद्धतीचा प्रयोग केला त्याप्रमाणेच याही प्रयोगात पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण झाले. पण या प्रयोगात पोलादी पट्टीला लोखंडाचा केस खूप वेळ चिकटून राहिला.
अगदी बरोबर. या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत म्हणतात. या पद्धतीत निर्माण होणारे चुंबकत्व हे एकस्पर्शी पद्धतीतून निर्माण होणाऱ्या चुंबकत्वापेक्षा दीर्घकाळ टिकते. पृथ्वी एक प्रचंड मोठा चुंबक. मुलांनो, चुंबक पृथ्वीसारखा गोल आकाराचा देखील असतो. चुंबकाच्या शोधाच्या बाबतीत असे म्हटले जाते की इसवी सन पूर्व सुमारे 800 ते 600 या काळात मॅग्नेशिया या आशिया मायनर भागातील रहिवाशांना एक दगड सापडला. या दगडामध्ये लोखंडी पदार्थांना स्वतःकडे खेचण्याचा म्हणजेच आकर्षित करून घेण्याचा गुणधर्म होता.
यावरून आपल्या लक्षात येते की मूळ रूपात चुंबक हा दगड आहे. मुलांनो, मुक्तपणे टांगलेला चुंबक दक्षिणोत्तर दिशेतच स्थिर राहतो. विल्यम गिल्बर्ट या शास्त्रज्ञाने नैसर्गिक अवस्थेमध्ये खनिज रूपात आढळणारा चुंबकीय दगड घेतला. त्या दगडाला त्याने गोल आकार दिला. नंतर त्याने हा गोलाकार चुंबक मुक्तपणे फिरू शकेल अशा रीतीने टांगला. त्यानंतर त्या शास्त्रज्ञाने त्या गोलाकार चुंबकाजवळ पट्टी चुंबकाचा उत्तर ध्रुव आणला. तेव्हा चुंबकीय गोलाचा दक्षिण ध्रुव त्याच्याकडे आकर्षित झाला. तसेच टांगलेल्या चुंबकाचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या भौगोलिक उत्तर ध्रुवाच्या दिशेने स्थिर झाला. हे निरीक्षण केल्यावर त्या शास्त्रज्ञाने असा अर्थ काढला की पृथ्वीच्या भौगोलिक उत्तर ध्रुवाजवळ कोणत्या तरी प्रचंड चुंबकाचा दक्षिण ध्रुव आणि भौगोलिक दक्षिण ध्रुवाजवळ त्या चुंबकाचा उत्तर ध्रुव असायला हवा. यावरून विल्यम गिल्बर्ट याने असे अनुमान काढले की पृथ्वी हाच एक मोठा चुंबक आहे, परंतु या चुंबकाचा दक्षिण ध्रुव पृथ्वीच्या भौगोलिक उत्तर ध्रुवापाशी तर चुंबकीय उत्तर ध्रुव पृथ्वीच्या भौगोलिक दक्षिण ध्रुवापाशी असला पाहिजे आणि म्हणूनच मुक्तपणे टांगलेला चुंबक हा दक्षिणोत्तर दिशेतच स्थिर राहतो. मुलांनो, हा प्रयोग आता समजला असेल तुम्हाला. या प्रयोगावरून काय लक्षात आले तुमच्या?
बाई, या प्रयोगावरून असे लक्षात आले की कोणत्याही प्रकारचा चुंबक मुक्तपणे टांगला तरी तो दक्षिणोत्तर दिशेत स्थिर राहतो.
अगदी बरोबर. हे लक्षात ठेवा की चुंबकांचे सारखे नसणारे म्हणजेच विजातीय ध्रुव एकमेकांकडे आकर्षित होतात. याचाच अर्थ असा, एका चुंबकाचा दक्षिण ध्रुव तर दुसऱ्या चुंबकाचा उत्तर ध्रुव एकमेकांकडे आकर्षित होतात. म्हणून पट्टी चुंबकाच्या दक्षिण ध्रुवाजवळ चुंबकीय गोलाचा उत्तर ध्रुव आकर्षित होईल. यावरून आता सगळ्यांच्या लक्षात येईल की पृथ्वी एक प्रचंड मोठा चुंबक आहे. चुंबक सूची, मॅग्नेटिक नीडल. मुलांनो, आता आपण चुंबक सूचीची माहिती घेऊया. सुईसारखा बारीक आणि टोकदार आकार असलेला चुंबक म्हणजे चुंबक सूची. चुंबकत्व असलेली सुई म्हणजे चुंबक सूची होय. उत्तर दक्षिण दिशा दाखविण्यासाठी चुंबक सूचीचा वापर केला जातो. होका यंत्रात दिशा दाखवण्यासाठी चुंबक सूचीचा वापर करतात. चुंबक सूची भौगोलिक उत्तर ध्रुवांवर कोणती दिशा दाखवेल? तर चुंबक सूची ही देखील दक्षिणोत्तर स्थिर राहते, त्यामुळे उत्तर ध्रुवावरही ती तशीच राहील. मुलांनो, आता आपण चुंबक सूचीचा एक प्रयोग करूया. या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: चुंबक सूची, पाणी, भांडे, पुठ्ठा. कृती: प्रथम एक चौरसाकृती पुठ्ठा घेऊन त्यावर चारही दिशांची म्हणजे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम अशी नोंद करा. दिशेची नोंद केल्यानंतर पाण्याने भरलेले भांडे पुठ्ठ्याच्या मधोमध ठेवा. नंतर चुंबकत्व निर्माण झालेली सुई घ्या.
ही चुंबक सुई एक जाड पुठ्ठ्याचा तुकडा घेऊन त्यावर चिकटपट्टीने चिकटवा. नंतर ही चुंबक सूची बसवलेला पुठ्ठ्याचा तुकडा भांड्यातील पाण्यावर ठेवा. पुठ्ठ्यावर चिकटवलेल्या चुंबक सूचीचे निरीक्षण करून मला सांगा की ती कोणती दिशा दर्शवते.
बाई, पुठ्ठ्यावर चिकटवून पाण्यात तरंगत ठेवलेली चुंबक सूची ही उत्तर आणि दक्षिण दिशा दर्शवते.
छान. चुंबकीय क्षेत्र, मॅग्नेटिक फील्ड. मुलांनो, आता आपण चुंबकीय क्षेत्र म्हणजे काय ते समजून घेऊया. चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवतो. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र बलरेषांनी दाखवता येते. चुंबक पट्टीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे जाणाऱ्या अदृश्य रेषांना चुंबकीय बलरेषा असे म्हणतात. आता हे चुंबकीय क्षेत्र कसे तयार होते तसेच चुंबकीय बलरेषा म्हणजे काय हे समजण्यासाठी आपण एक प्रयोग करून पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: पट्टी चुंबक, टाचण्या. कृती: सर्वप्रथम एक पट्टी चुंबक व काही टाचण्या घ्या. नंतर पट्टी चुंबक व टाचण्या एकमेकांना चिकटणार नाहीत अशा अंतरावर ठेवा. आता चुंबक हळूहळू टाचण्यांजवळ घेऊन जा. पहा, चुंबक टाचण्यांपासून दूर असताना सुद्धा टाचण्या चुंबकाकडे आकर्षित होताना दिसत आहेत. यावरून असे लक्षात येते की चुंबक काही अंतरावर सुद्धा परिणामकारक असतो, कारण तेथपर्यंत त्याचे कार्यक्षेत्र असते. चुंबकीय बलरेषा. मुलांनो, आता आपण चुंबकीय बलरेषा म्हणजे काय तर त्या कशा तयार होतात हे प्रयोगातून जाणून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य: पट्टी चुंबक, लोहकीस, प्लास्टिकची बाटली, भांडे, पाणी, पुठ्ठा इत्यादी. कृती: सर्वात आधी एक छोटा पुठ्ठा घ्या आणि पुठ्ठ्याच्या मधोमध एक पट्टी चुंबक ठेवा. नंतर पुठ्ठ्यावरती चुंबकाभोवती थोडा लोहकिस पसरवा. किस पसरवल्यानंतर पुठ्ठ्याला सावकाशपणे टिचकी मारा. पुठ्ठ्याला टिचकी मारून झाल्यावर निरीक्षण करा आणि तुम्हाला काय दिसते ते सांगा.
बाई, लोखंडाचा किस पट्टी चुंबकाच्या टोकांकडे जास्त प्रमाणात आकर्षित झालेला दिसून येतो.
अगदी बरोबर. यावरून चुंबकाची चुंबकीय शक्ती ही टोकांकडे म्हणजेच ध्रुवांकडे एकत्रित झालेली असते हे समजते. तसेच लोहकीस पुठ्ठ्याच्या भागावर पसरतो. पट्टी चुंबकाच्या मध्यभागापेक्षा टोकांना जास्त प्रमाणात लोहकीस आकर्षित झालेला असतो. ब्रिटिश संशोधक मायकल फॅरेडे याने चुंबक पट्टीच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत म्हणजेच एका ध्रुवापासून ते दुसऱ्या ध्रुवापर्यंत जाणाऱ्या रेषांना चुंबकीय बलरेषा असे म्हटले आहे. आणि चुंबकाच्या भोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्यास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. या प्रयोगात पाहिल्याप्रमाणे चुंबकीय क्षेत्र तयार होते. चुंबकाभोवतीचे हे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता सर्वत्र सारख्या प्रमाणात नसते. एकक क्षेत्रफळाच्या भागातून किती बलरेषा जातात यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता आपल्याला समजते. मायकेल फॅरेडे या वैज्ञानिकाने अशी कल्पना केली की चुंबकाच्या एका ध्रुवाकडून दुसऱ्या ध्रुवाकडे जाणाऱ्या अदृश्य अशा बलरेषा असाव्यात आणि या बलरेषांच्या माध्यमातून चुंबकीय आकर्षण किंवा प्रतिकर्षण होत असावे. फॅरेडेची कल्पना मान्य केली तर चुंबकीय क्षेत्राची तीव्रता आपण बलरेषांवरून सहज काढू शकतो. मुलांनो, नेहमी लक्षात ठेवा, चुंबकाच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये जेथे बलरेषा विरळ म्हणजे पातळ असते तेथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी असते, तर जेथे त्या एकवटलेल्या किंवा दाट अंतरांतरांवर असतात तेथील चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते. चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म. मुलांनो, आता आपण चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म पाहणार आहोत. मायकेल फॅरेडे या शास्त्रज्ञाने बलरेषांची कल्पना मांडली, म्हणजेच त्याने चुंबकीय क्षेत्रात बलरेषांमुळे काय घडते हे सांगितले. हे या आकृतीचे निरीक्षण केल्यावर आपल्याला व्यवस्थित समजेल. या आकृतीत एका पट्टी चुंबकाचा N हा ध्रुव म्हणजे उत्तर ध्रुव, तर दुसऱ्या चुंबकाचा S ध्रुव म्हणजे दक्षिण ध्रुव एकमेकांकडे आकर्षित झालेला दिसतो आहे. तसेच बलरेषा देखील दाखविल्या आहेत. चुंबकीय बलरेषा ह्या उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जाताना दाखविल्या आहेत. तर मुलांनो, चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म मायकेल फॅरेडेने कसे सांगितले आहेत ते आपण पाहू. चुंबकीय बलरेषा या काल्पनिक जोडण्या असून फॅरेडेने चुंबकीय आकर्षण व प्रतिकर्षण यांचे स्पष्टीकरण देण्यासाठी त्यांची संकल्पना मांडली. आकृतीत दाखविल्याप्रमाणे दोन विजातीय ध्रुव म्हणजे N व S ध्रुव आकर्षित होतात, तर दोन सजातीय ध्रुव म्हणजे N व N हे एकमेकांपासून दूर जातात. हे त्याने चुंबकीय बलरेषांनी दाखविले आहे. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवापर्यंत जातात. हा दक्षिण ध्रुव त्याच किंवा दुसऱ्या चुंबकाचाही असू शकतो. तसेच चुंबकीय बलरेषा एखाद्या स्प्रिंग सारख्या ताणलेल्या अवस्थेत असतात. चुंबकीय बलरेषा एकमेकांना दूर ढकलतात. चुंबकीय रेषा एकमेकांना छेदत नाहीत. चुंबकीय बलरेषांची एखाद्या बिंदूपाशी असणारी संख्या ही त्या ठिकाणच्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता ठरवते.
यावरून आपल्या असं लक्षात येतं की चुंबक जेथे जास्त प्रमाणात पदार्थ आकर्षित करतो तेथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते. मुलांनो, या गुणधर्मानुसार सजातीय ध्रुवांमधील प्रतिकर्षण आणि विजातीय ध्रुवांमधील आकर्षण कसे होते ते या आकृतीतून समजून घेऊ. पहा, पहिल्या आकृतीत तिसऱ्या गुणधर्मानुसार चुंबकाच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवांना जोडणाऱ्या बलरेषा स्प्रिंग सारख्या ताणलेल्या असल्याने दोन्ही विरुद्ध ध्रुवांना खेचून धरतात आणि दुसऱ्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे चौथ्या गुणधर्मानुसार सजातीय ध्रुवांना दूर लोटतात. मुलांनो, तुम्हाला हे माहीत असायला हवं की चुंबकीय बल ही सदिश राशी आहे, कारण चुंबकीय बलाचे कार्य चालू असते तेव्हा आपण तेथे झालेला परिणाम सांगू शकतो. तसेच दिशाही आपल्याला व्यक्त करता येते, म्हणूनच ही सदिश राशी आहे. चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता. मुलांनो, चुंबकीय क्षेत्र हे पुठ्ठ्यातून, पाण्यातून, प्लास्टिकच्या बाटलीतून आरपार जाऊ शकते. या गुणधर्माला चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता असे म्हणतात. आता आपण चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता समजण्यासाठी काही प्रयोग करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: पुठ्ठा, टाचण्या, चुंबक, टेबल. सर्वप्रथम टाचण्या घेऊन त्या एका टेबलावर पसरवा. या टाचण्यांच्या थोड्या अंतरावर एक पुठ्ठा धरा. एक पट्टी चुंबक घेऊन तो पुठ्ठ्यावरती ठेवा. आता चुंबक पुठ्ठ्यावर हळुवारपणे इकडे तिकडे फिरवा आणि निरीक्षण करा. पहा, चुंबक पुठ्ठ्याच्या वरती ज्या भागावर ठेवलेला असतो त्या भागाखाली टाचण्या चिकटलेल्या दिसत आहेत आणि जसे जसे चुंबक पुठ्ठ्याच्या वरील भागात फिरवू त्या त्या भागाखाली टाचण्या चिकटत आहेत. आता हीच कृती अजून पुठ्ठ्याचे थर वाढवून पुन्हा करा. पाहिलं, तुम्ही थर वाढवून जरी ही कृती केली तरीही टाचण्या पुठ्ठ्याकडे आकर्षित होत आहेत. आता आपण पाण्यातून चुंबकीय क्षेत्र कसे आरपार जाते ते बघण्यासाठी एक प्रयोग करूया. एक प्लास्टिकची पाण्याची बाटली घ्या. ती बाटली पाण्याने भरा. नंतर बाटलीत भरलेल्या पाण्यात काही टाचण्या टाका. टाचण्या टाकून झाल्यावर एक पट्टी चुंबक त्या बाटलीजवळ घेऊन जा आणि निरीक्षण करा. चुंबक बाटलीच्या जवळ थोड्या अंतरावर हलवून पहा आणि नीट निरीक्षण करा. पहा, पट्टी चुंबक बाटलीजवळ जसजसा हलवला तसतशी बाटलीतील टाचण्यांची हालचाल झाली. मुलांनो, या दोन्ही प्रयोगातून आपल्या असे लक्षात आले की चुंबकीय क्षेत्र हे पुठ्ठ्यातून, बाटलीतून तसेच पाण्यातून आरपार जाऊ शकते. मात्र हे होत असताना चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी होते, कारण प्रयोग करताना चुंबकाचा संबंध टाचण्यांशी पाण्याच्या बाटलीच्या तसेच पुठ्ठ्याच्या माध्यमातून होतो, म्हणून चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी झालेली असते. आतापर्यंत आपण वस्तूत चुंबकत्व निर्माण करणारे प्रयोग केले, पण चुंबकत्व निर्माण झाल्यानंतर ती वस्तू दिशा कशा पद्धतीने दर्शविते हे दाखवणारा प्रयोग आता आपण करून पाहूया.
या प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे पाणी, पसरट भांडे, पुठ्ठा, टाचणी इत्यादी. कृती. मुलांनो, हा प्रयोग करण्यासाठी एक मोठे पसरट भांडे घ्या. त्या भांड्यामध्ये पाणी घ्या. नंतर प्लास्टिकच्या झाकणामध्ये पट्टी चुंबक ठेवा. त्यानंतर ते प्लास्टिकचे झाकण पाण्याच्या पृष्ठभागावरती ठेवा. आपण एक टाचणी घेऊन तिच्यात चुंबकत्व निर्माण करून घेऊया. नंतर चुंबकत्व निर्माण झालेली ही टाचणी एका जाड पुठ्ठ्याच्या छोट्या तुकड्यावरती चिकटपट्टीच्या सहाय्याने घट्ट बसवा. नंतर ही टाचणी जाड पुठ्ठ्याच्या तुकड्यासह पाण्यामध्ये चुंबका शेजारी ठेवा. टाचणी वेगवेगळ्या ठिकाणी फिरवा. ही टाचणी वेगवेगळ्या ठिकाणी पाण्यात ठेवा आणि सांगा काय दिसते आहे.
बाई, प्लास्टिकच्या झाकणामध्ये ठेवलेले पट्टी चुंबक हे उत्तर दक्षिण दिशेला स्थिर होते आणि पाण्यावरील पट्टी चुंबक उत्तर दक्षिण दिशेला पाण्यावर तरंगताना दिसते.
बरोबर. चुंबकत्व प्राप्त झालेल्या टाचणीत देखील उत्तर दक्षिण ध्रुव निर्माण झालेले असतात. त्यामुळे या टाचणीचा दक्षिण ध्रुव हा चुंबकाच्या उत्तर ध्रुवाकडे आपल्याला आकर्षित झालेला दिसतो. म्हणजेच त्यांचे विरुद्ध ध्रुव एकमेकांकडे आकर्षित होताना दिसतात आणि सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण दिसते. आपण ही चुंबकत्व प्राप्त झालेली टाचणी पाण्यात वेगवेगळ्या ठिकाणी फिरवली असता ती टाचणी देखील पृथ्वीच्या दिशेनुसार उत्तर दक्षिण दिशेने स्थिर राहते. मुलांनो, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची तुम्ही उत्तरे द्या. चुंबकीय बल म्हणजे काय?
चुंबकाच्या ध्रुवांमध्ये आकर्षण किंवा प्रतिकर्षणाचे जे बल असते किंवा अचुंबकीय पदार्थ चुंबकाकडे ज्या बलाने आकर्षिले जातात त्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात.
छान. चुंबकीय बल हे प्रत्यक्ष स्पर्श न करता कार्य करते. ते कसे?
बाई, चुंबकीय बल हे चुंबकीय बलरेषांमुळे तयार होते. या रेषा चुंबकाच्या उत्तर ध्रुवांकडून दक्षिण ध्रुवांकडे असल्याने त्या चुंबकाच्या सभोवताली पसरलेल्या असतात. त्यामुळे चुंबकीय बल हे चुंबकापासून काही अंतरापर्यंत कार्य करू शकते, म्हणून ते प्रत्यक्ष स्पर्श न करताही कार्य करते.
अगदी बरोबर. गुरुत्वीय बल व चुंबकीय बल यामध्ये काय फरक आहे?
बाई, गुरुत्वीय बलात फक्त आकर्षण असते, प्रतिकर्षण नसते. तसेच ज्या वस्तूला वस्तुमान आहे अशा कोणत्याही वस्तूंवर गुरुत्वीय बल क्रिया करते. पिकलेले फळ झाडावरून खाली पडणे हे गुरुत्वीय बलाचे उदाहरण आहे. तर चुंबकीय बल हे सर्वच वस्तूंवर क्रिया करत नाही. ते चुंबक चुंबक किंवा चुंबक आणि चुंबकीय पदार्थ यांच्यामध्येच क्रिया करते. आकर्षण आणि प्रतिकर्षण या दोन्ही क्रिया चुंबकीय बलात घडतात.
लोखंडी व पोलादी वस्तू चुंबकाकडे आकर्षित होणे हे चुंबकीय बलाचे उदाहरण आहे.
अगदी बरोबर. धातू शोधक यंत्रे, मेटल डिटेक्टर. मुलांनो, आता आपण धातू शोधक यंत्राची माहिती घेऊ. धातू शोधक यंत्रे ही अतिमहत्वाच्या ठिकाणी वापरतात. विमानतळ, बस स्टँड, मंदिरे, इमारती इत्यादी. महत्वाच्या जागी प्रवेश करणाऱ्या व्यक्तींच्या तपासणीसाठी यांचा उपयोग केला जातो. अशा ठिकाणी दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता असते. काही लोक आपल्या बॅगेत नको त्या वस्तू म्हणजे हत्यारे वाहून नेण्याची शक्यता असते. धातू शोधक यंत्राच्या मदतीने या गोष्टींचा आपण शोध लावू शकतो, कारण विद्युत चुंबकाच्या सहाय्याने त्या माणसाजवळ असलेल्या लोखंडी किंवा पोलादी वस्तू शोधता येतात. म्हणून ही यंत्रे व्यक्तीच्या तपासासाठी वापरतात. अतिमौल्यवान वस्तू शोधण्यासाठी याचा वापर होतो. तसेच अन्न प्रक्रिया उद्योगांमध्ये लोखंडी पोलादी वस्तू मिसळली गेल्यास ते आरोग्यासाठी घातक होऊ शकते. अशा वस्तू शोधण्यासाठीही याचा उपयोग होतो. मुलांनो, जमिनीच्या खाली देखील धातू असतात. त्याचा शोध घेण्यासाठी देखील काही यंत्रे वापरतात. भूगर्भशास्त्रात धातूंचे प्रमाण शोधण्यासाठी या धातू शोधक यंत्रांचा वापर केला जातो. आता आपण प्रतिकर्षण ही चुंबक ओळखण्याची खरी कसोटी का आहे ते पाहूयात. दोन वस्तूंमध्ये आकर्षण घडून आले तर त्या दोन्ही वस्तू चुंबक आहेत असे आपण म्हणू शकत नाही, कारण त्यापैकी एक वस्तू चुंबक तर दुसरी वस्तू लोखंड किंवा पोलादी पदार्थांसारखी असू शकते. जर त्याच दोन वस्तूंच्या टोकांमध्ये एकदा आकर्षण घडले आणि नंतर जर आपण एका वस्तूचे टोक बदलून ती दोन्ही टोके एकमेकांजवळ ठेवल्यावर त्या दोन्ही टोकांमध्ये प्रतिकर्षण घडून आले तर निश्चित सांगू शकतो की त्या दोन्ही वस्तू चुंबक आहेत, कारण चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण तर विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण घडून येते. म्हणूनच प्रतिकर्षण ही चुंबक ओळखण्याची खरी कसोटी आहे. दिलेल्या विविध पदार्थांमधून चुंबक शोधून काढायचा असेल तर दुसरा एक चुंबक घेऊन कोणत्या वस्तूचे त्याच्याशी आकर्षण प्रतिकर्षण दोन्ही होते ते पाहावे लागेल. आलं ना लक्षात? आज आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग आता निरोप घेऊया.